नमस्कार, mauli's kitchenमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत कटलेस, सुरणाचे कटलेस कसे करायचे चला पाहूया. साहित्य, इथे मी दीडशे ग्रॅम सुरण घेतलेलं आहे, शिजवलेलं आहे. अशा प्रकारे सुरण इथे शिजवून घेतलेलं आहे, उकडलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन बारीक कांदे चिरलेले आहेत, दोन मिरच्या, इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक धुवून स्वच्छ कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवर आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण तीन ते अर्धी वाटी आपण इथे रवासुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आगळ घेतलेला आहे पाच ते सहा चमचे. त्याचबरोबर इथे आपण लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, धनेपूड, गरम मसाला, घरातला साठवणीतला मसाला, हळद, आमचूर पावडर. आता आपण हे साईडला करून घेऊया. सुरण आता आपण इथे किसून घेणार आहोत. हाताने आपण मॅश करू शकतो, पण किसल्यामुळे जास्त काय त्याच्या गुठळ्या वगैरे राहत नाही. यासाठी जसं आपण बटाटा जरी किसला तरी त्याच्या गुठळ्या वगैरे राहत नाही. ह्याच्यामध्ये मी मगाशी थोडंफार मीठ आणि थोडंसं कोकमाचं आगळ टाकलेलं होतं, त्यामुळे थोडासा रंग त्याला काळासर आलेला आहे. पाहू शकता आपलं किसून झालेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे कांदा, मिरची, कोथिंबीर, आगळ खाज येऊ नये म्हणून, कारण आपल्या सुरण खाज खाल्ल्यावरती खाज जिभेला येत राहते, त्याकरिता आगळ टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे आमचूर पावडरसुद्धा घेतलेली आहे, लिंबूसुद्धा टाकू शकता आगळ नसेल तर. आता आपण इथे थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, हळद, घरातला साठवणीतला मसाला, गरम मसाला, आपण धनेपूड टाकलेली आहे इथे ॲड करत आहोत सगळं. तर आपण इथे बेसनसुद्धा ॲड करणार आहोत. बेसन आपल्याला जसं लागेल तसं आपण ॲड करणार आहोत. आणि थोडंसं इथे कॉर्नफ्लॉवर पण आपण थोडंसं टाकूया, हे बाइंडिंगसाठी आपण घेतलेलं आहे. आता आपण हे छानपैकी असं सगळं मिक्स करूया. हे पहा, हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कांदा आणि कोथिंबीर राहिलेली होती तीही मी इथे ॲड करत आहे. मसालेसुद्धा. हे पहा, असा गोळा आपला तयार झालेला. आता आपण हातावर तेल घेणार लावून घेणार आहोत आणि अशा छोट्या छोट्या आपण याचे शेप देणार आहोत अशा प्रकारे. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही शेप देऊ शकता. अशा प्रकारे आपण हे सर्व करून घेणार आहोत. छोट्या छोट्या आपल्या करून घेणार आहोत. छान लागतात. मुलं कधी कधी सुरण खात नाही, मग काहीतरी असं वेगळं करून त्यांना खायला घातलं की ते आवडीने खातात. मुलं पण मोठी पण कधी कधी नाटकं करतात भाजी खायला, तर असं काहीतरी वेगळं असेल की मग खायला पण बरं वाटतं. आणि पटकन वेगळं काही असेल तर मुलं आवडीने खातात. जसं पाहिजे तसं त्या शेपमध्ये तुम्ही हे करू शकता. आता आपण ह्याला रव्यामध्ये घोळून फ्राय करणार आहोत या प्रकारे. शंभर ग्रॅममध्ये ही आठ सात ते आठ टिक्के आरामात होतात या कटलेस. आता आपण पॅनमध्ये तेल सोडणार आहोत. पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण ते तेल ठेवलेलं आहे, त्याचबरोबर आपण इथे अशा प्रकारे सॅलो फ्राय करून घेणार आहोत. बाहेरचं खाण्यापेक्षा असं जरा वेगळं आगळं काहीतरी मुलांना खाल्लं की चटपटीत मुलंही खुश, आपण पण खुश. झटपट होतात, वेळ लागत नाही. आपण याला क्रिस रवा टाकल्यामुळे ते क्रिस्पी होतात. त्याचबरोबर आपण आता इथे पलटी मारणार आहोत. अशा प्रकारे क्रिस्पी होतात छान. अरे बाबू, थोडंसं तेल सोडूया. आपले छान फ्राय झालेलं आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत डिशमध्ये.
आपण हे आधी परत हे जे राहिलेले आहेत तेही तळून घेणार आहोत. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण हे तळून घेणार आहोत. आपले हे बाकीचे झालेले आहेत. आपले इथे कटलेस तयार झालेले आहेत. आता आपण सर्विंग प्लेटमधले हे सगळं काढलेले आहेत, झालेले आहेत. हे गरम असल्यामुळे आता आपण जरा डेकोरेट करूया. आपले कटलेस इथे तयार झालेले आहेत, सुरणाचे कटलेस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे कटलेट्स मेन म्हणजे वरतून कुरकुरीत, आतून सॉफ्ट असतात आणि खायला इतके अप्रतिम लागतात, चविष्ट आणि मुलांनाही आवडतं अशी ही डिश आहे. जर आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.